अरे मागणी आमची हक्काची, अरे असा कसा देत नाही, अरे असा कसा देत नाही. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियनचा.
नमस्कार, आपण पाहता prabhavshali news. तर नक्कीच एकीकडे पाऊस पडतोय आणि दुसरीकडे आपले कर्मचारी आपल्या मागण्यांसंदर्भात आझाद मैदान इथे ठिय्या मांडून बसलेले आपण बघताय. पाऊस होतोय तरीही आपल्या मागण्यांसंदर्भात आज ते पावसाचीही पर्वा नाही करत आहेत, पण पावसात भिजत आपण बघताय बसलेले आहेत हे कर्मचारी. वेगवेगळ्या जागेवरनं, वेगवेगळ्या महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून इथे सध्या हे पोहोचलेले आहेत. कुठलीही सुविधा नाहीये, पण आपण बघताय की आपल्या मागण्या कशा पूर्ण होतील ह्याकडे सर्वांचं लक्ष सध्या लागलेलं आहे. तर आपण थेट जाणून घेणार आहोत, कारण की इथे सर्व आपल्या मागण्यांसंदर्भातच बसलेले आहेत. तर काय त्यांच्या मागण्या प्रमुख आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. अ, काय प्रमुख मागण्या आहेत थोडक्यात जाणून घ्यायचं आहे, कारण की आज आपण इथे मोठ्या संख्येत आला, एकीकडे पाऊस मोठा होतोय, इथे पोहोचलात, काय सांगाल?
आज या ठिकाणी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना जिल्हा परिषद नगरपालिकेप्रमाणे वेतन श्रेणी मिळाली पाहिजे. त्याचबरोबर ग्रामपंचायतसाठी कर्मचाऱ्यांना जाचक अशी वसुलीची अट या ठिकाणी ला शासनाने लागू केलेली आहे, तर ही वसुलीची अट रद्द झाली पाहिजे. त्याचबरोबर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी संघटनकडे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे खाते वर्ग झाले पाहिजे आणि ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना एकोणीस महिन्याचा एरियस या ठिकाणी मिळाला पाहिजे. या चार प्रमुख मागण्या आमच्या या ठिकाणी आज आहेत आणि या सोडवल्याशिवाय आझाद मैदान सोडणार नाही अशा प प्रकारचा पावित्र्य या ठिकाणी ग्रामपंचायत युनियनने घेतलेला आहे.
कुठून कुठून लोक आले आणि किती संख्येत आले?
संपूर्ण महाराष्ट्रामधून छत्तीस जिल्ह्यामधून या ठिकाणी कर्मचारी उपस्थित झालेले आहेत. सकाळी चार वाजल्यापासून आझाद मैदानाच्या समोर संपूर्ण कर्मचारी या ठिकाणी हजर झालेले आहेत.
एकंदरीत ज्या प्रकारे आपण इथे बसलात, किती दिवसापासून आपल्या ह्या मागण्या आहेत आणि आता सध्या पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे, अ, कोण नो-, प्रतिनिधित्व करतंय आणि आपले जे खासदार आमदार जे आहेत ते ह्या, ह्या विषयासंदर्भात चर्चा करतायत का? पत्रव्यवहार सध्या झालेले आहेत का आणि पुढची भूमिका सध्या काय?
नक्कीच या ठिकाणी आमच्या राज्याचे अध्यक्ष सन्माननीय बच्चूभाऊ कडू यांच्यामार्फत आम्ही मुख्यमंत्री आणि ग्रामविकास मंत्री यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करत असतो आणि या ग्रामपंचायत कर्मचाऱ्याला न्याय देण्याच्या भूमिकेसाठी सदैवप्रमाणे प्रयत्न करण्याचं काम आमचे राज्याचे अध्यक्ष सन्माननीय बच्चूभाऊ कडू या ठिकाणी पाठपुरावा करतात आणि त्यांच्या जोडीला आमचे राज्याचे संस्थापक सरचिटणीस गिरीश दाभाडकर, कार्याध्यक्ष अल्लाउद्दीन काजी, सचिव म्हणून या ठिकाणी अशोक कुचे, विकासजी भोईर, दत्ता भोईर या अशा सर्व प्रकारच्या टीमने या ठिकाणी या मोर्चाचं आयोजन करून या ठिकाणी फलस्थिती या ठिकाणी मिळवण्याचं कार्य या ठिकाणी चालू आहे.
नक्की काय सांगाल, मोठ्या संख्येत पाऊस सुरू आहे आणि तरीही आपल्या मागण्यांसंदर्भात लोक भिजून आपल्या मागण्यांच्या कडे वाट पाहतायत की कुठेतरी योग्य तो न्याय भेटेल.
आज सकाळपासून सकाळपासून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून क- कर्मचारी आज जवळजवळ भर पावसात सकाळपासून बसलेले, चिंब पावसाने भिजलेले आहेत. तरी शासनाने आजपर्यंत आज आमच्या तीस ते पस्तीस वर्षापासून आमची कुठलीही ज्या मागण्या मंजूर केल्या नाहीत, पण आज मंजूर केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही आणि येणाऱ्या ज्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये आम्ही काम बंद करू, आम्ही शासनाला करू.
नक्की काय सांगाल, आपण स्वतः महिला तिथे पोहोचलात, कुठून आलात?
ग्राम मी भंडारा जिल्ह्यामधून आली, नागपूर विभाग. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या अने-, अनेक अशा वर्षापासून आमच्या मागण्या प्रलंबित आहेत आणि शासन शक्यतो शासन, अ, नकारात्मक भूमिकेमध्ये आमच्यासोबत, अ, म्हणजे नकारात्मक, अ, म, म, काय च-, चर्चा झालेली आहे, चर्चा सुरू आहे, सगळं म्हणजे निवेदन वगैरे देणं सुरू आहे, निवेदन दिलेले आहेत आम्ही.
चर्चा झाली आहे का? चर्चा झाली आहे का?
आणि एवढ्या वर्षातनं अन-, काही मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या नाहीत, त्यासाठी आमचा येणाऱ्या, येणाऱ्या भविष्यामध्ये निवडणूक जी होणार आहे त्या निवडणूक, निवडणुकीमध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचा बूथवर नंबर लावतात त्या निवडणुकीमध्ये, तर आम्ही त्या बूथवर, अ, आपली ड्युटी लावणार नाही किंवा मतदान साठ हजार ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे सत्तावीस हजार नऊशे वीस ग्रामपंचायती आहेत, त्याचे साठ हजार कर्मचारीच्या वर कर्मचारी ग्राम, ग्रामस्तरावर काम करतात, तर आम्ही त्या निवडणुकीमध्ये अजिबात आम्ही भाग घेणार नाही किंवा मतदान करणार नाही, हा आम्ही शासनाला आता, अ, इशारा देतो.
मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी करतात?
मुख्यमंत्र्यांना एवढीच मागणी आहे की ज्याप्रमाणे ग्रामपंचायत स्तरावर गावामध्ये जे कामं आम्ही ग्रामपंचायत कर्मचारी करतो तेच कामं जिल्हा परिषदमध्ये, नगर परिषदमध्ये काम तेच कामं सेम तेच कामं आहेत आणि त्या, त्या जिल्हा परिषद नगर परिषद प्रमाणे कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला वेतन देणे, वेन-, वेतन देण्यात यावे आणि आमच्या मागण्या पूर्ण करावे. जे वसुलीची अट लावलेली आहे, ग्रामपंचायत कर्मचारी हाच वसुली करतो गावामध्ये, जी वसुलीची अट आणि त्या वसुलीच्या अटीवर आमचा जे काही ब-, तुटपुंजा पगार मिळतो आम्हाला, ती वसुलीची अट त्यांनी रद्द केलेली पाहिजे आणि ह्या सगळ्या आमच्या मागण्या आज या ठिकाणी मांडतो आहोत.
नक्की. एकीकडे महागाई वाढते, दुसरीकडे अनेक असे प्रश्न आहेत जे अजूनही मार्गी लागलेले नाहीत. बच्चू कडू साहेब कशा प्रकारे ह्याकडे पाहतायत, पाठपुरावा कसे करतायत, निवेदन कसे आपल्या ह्या पावसाळी अधिवेशनात कशा प्रकारे मांडतायत?
बघा, वेळोवेळी बच्चू भाऊंनी आमच्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत या शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रथमतः मी हे सांगू इच्छितो की आम्हाला सात हजार शंभर ते नऊ हजार शंभर रुपये ही वेतन किमान वेतन लागू होतं, परंतु बच्चू भाऊंनी त्याच्यासाठी प्रयत्न करून तोच वेत किमान वेतन आम्हाला अकरा हजार सहाशे पंचवीस ते चौदा हजार एकशे पंचवीस याप्रमाणे करून दिला. ही मोठी मागणी आम्हाला बच्चू भाऊंनी मान्य करून दिली. आणि त्यानंतर वेळोवेळी कोणतेही काम आलं तर बच्चू भाऊ आपल्या परीनं आमदार असल्यामुळं आणि त्यांच्यामध्ये जे काम करण्याची पद्धत आहे त्या पद्धतीनं ते वेळोवेळी शासनामार्फत शासनाकडून त्या मागण्या मान्य करून घेत असतात. त्याच बघायचं झालं तर आम्हाला एक वसुलीची अट म्हणून आमच्याकडे एक, एक अट आहे, ती वसुलीची अट रद्द करण्यासाठी बच्चूभाऊंनी खूप प्रयत्न केले आहेत आणि ती एक अंतिम टप्प्यामध्ये आहे. आणि आज आमचं जो आंदोलन आहे या आंदोलनाची फलश्रुती म्हणून ती वसुलीची अट रद्द होण्याचे चान्सेस आम्हाला दिसून येत आहेत. शंभर टक्के, कारण आमचं नेतृत्वच असं आहे बच्चू भाऊंचं का ते शासनाला मान्य करावंच लागेल, नाहीतर शासनाला माहीत आहे ज्या दिवशी बच्चू भाऊंनी पवित्रा घेतला त्या दिवशी शासनाला ते महाग पडणार आहे आणि याचा प हे निकाल त्यांनी अमरावतीला पाहिलेला आहे.
तर आपण बघितलं की ज्या प्रकारे इथे ज्या पाऊस सध्या सुरू असतानाही जे नेतृत्व करतायत आमदार बच्चू भाऊ कडू यांच्या माध्यमातून कुठेतरी ह्या गोष्टीला मांडण्यात आलेलं आहे. पावसाळी अधिवेशन सध्या सुरू आहे, कशा प्रकारे हा तोडगा सुटतोय आणि ह्याचकडे आता सर्वांचं सध्या लक्ष लागलेलं आहे. पण नक्कीच योग्य तो निर्णय होईल अशी आशा कुठेतरी हे बाळगतायत. तर नक्कीच आपल्याला ह्याबद्दल काय वाटतंय तर कमेंट करायला विसरू नका. ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पाहत राहा prabhavshali news.